शिवराज्य अभिषेक दिन प्रत्येक मराठी मनासाठी अभिमानाचा क्षण. शिवरायांच्या अफाट कार्याची यशोगाथा सांगणारा हा दिवस, रायगडावर शिवकालीन वैभवाची प्रचिती आणून देणारा हा क्षण. पण आता याच शिवराज्याभिषेक दिनाच्या सोहळ्यावरून राज्यात नव्या वादाला आमंत्रण मिळालंय आणि या वादाला आमंत्रण देणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे संभाजी उर्फ मनोहर भिडे. खरं तर संभाजी भिडे आणि वाद हे समीकरण महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये, कारण संभाजी भिडे कायमच थोड्या थोड्या दिवसांनी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करत असतात आणि त्यांच्या बोलण्यानं राज्यात नव्याने वाद उफाळून येत असतो. मात्र त्यांनी आता शिवराज्याभिषेक दिनाबद्दल जे वक्तव्य केलंय त्यावरून कित्येक शिवप्रेमी लोक आक्रमक झालेत आणि थेट संभाजी भिडेंच्या तोंडाला काळं फासण्याची भाषा करू लागलेत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. तर शिवराज्याभिषेक सोहळ्यासंदर्भात बोलताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे म्हणाले की सहा जूनला शिवराज्याभिषेक दिन साजरा करू नये. सहा जूनला साजरा करण्यात येणारा शिवराज्याभिषेक सोहळा बंद करावा आणि तो तिथीप्रमाणे म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी साजरा करण्यात यावा. तसंच यावेळी बोलताना ते म्हणाले की भारत स्वातंत्र्य होऊन शहात्तर वर्ष झाली तरी अजूनही आपण आपलं मानसिक अधिष्ठान ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलंय. तारखेप्रमाणे उत्सव साजरा करणं ही ब्रिटिशांची पद्धत आहे, तर तिथीनुसार सण साजरा करणं ही भारतीय संस्कृती आहे. त्याचबरोबर यावेळी त्यांनी कित्येक दिवसांपासून वादात असलेला वाघ्या कुत्र्यांच्या समाधीच्या मुद्द्याला देखील हात घातला आणि रायगडावरून वाघ्या कुत्रा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये असंही ते म्हणालेत. तेव्हा संभाजी भिडे यांच्या या स्टेटमेंट नंतर संभाजी ब्रिगेड सारख्या शिवप्रेमी संघटनांनी त्यांचा कडाडून विरोध केलाय आणि संभाजी भिडे यांच्या स्टेटमेंटचा विरोध करणारं एक पत्रकच जारी केलं, ज्यात ते म्हणाले की मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे यांचा शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध केलाय, त्यांचा आम्ही निषेध करतोय. सहा जून ही तारीख नामशेष करून टाका असं म्हणणं म्हणजे ज्या प्रवृत्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करायला विरोध केला होता त्यांच्याच कुळातील हा संभाजी भिडे आहे असं म्हणायला हरकत नाही. कुत्रा चावल्यामुळे त्या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. मराठा बहुजन समाजातील पोरांची डोकी भडकवण्यासाठी हा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करतोय आणि पोरांच्या डोक्यामध्ये धर्मांध, विकृत आणि जातीवादी विष पेरतो, त्यामुळे हा माणूस महाराष्ट्रासाठी धोका आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा झाला होता. या घटनेला आता तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाली. त्या दिवसाला जर हा माणूस नामशेष करून टाका म्हणत असेल तर हा शंभर टक्के शिवद्रोह आहे असं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पत्रकातून नमूद करण्यात आलंय. तसंच मनोहर भिडेच्या डोक्यावर परिणाम झालेला असून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की वेळीच मनोहर पंत भिडे यांना आवरा आणि तात्काळ येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भिडेची रवानगी करा.
त्यांच्या उपचारांचा खर्च संभाजी ब्रिगेड करायला तयार आहे. ही विकृत माणसं महाराष्ट्रात रस्त्यावर फिरणं ही धोकादायक आहे, असंही संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांनी पत्रकातून नमूद केलंय. शिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी देखील भिडे यांच्या स्टेटमेंटनंतर चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलाय आणि ते म्हणाले की सहा जून रोजीचा राज्याभिषेक बंद करा असं म्हणणारा नक्कीच पिसाळलेला आहे आणि एकदा कोणी पिसाळला तर त्याची तात्काळ नसबंदी करणं समय समत आणि समाजहिताचं आहे. तसं न केल्यास पिसाळलेली विकृती समाजाला चावत सुटते, तेव्हा खबरदारी म्हणून सरकारनं याची तात्काळ दखल घ्यायला हवी अशी विनंती केली आहे. त्याचबरोबर संभाजी भिडे यांनी आपल्या स्टेटमेंटमधून वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून सुरू असलेला वाद देखील नव्यानं उकरून काढलाय आणि हा विषय उकरून काढत इतिहास संशोधकांच्या अभ्यासाला चॅलेंज दिलंय. त्यामुळे शिवराज्याभिषेक साजरा करण्याच्या मुद्द्याबरोबरच वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पण संभाजी भिडे यांच्या स्टेटमेंटचा विरोध करत असताना संभाजी ब्रिगेड आणि अमोल मिटकरी यांनी त्यांचं सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा बंद करावा हे वक्तव्य उचलून धरलं. पण त्याचबरोबर संभाजी भिडेंनी तारखेऐवजी तिथीने म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी शिवराज्याभिषेक दिवस साजरा करण्यात यावा असंही विधान केलं. याकडे मात्र या शिवप्रेमी संघटनांनी सपशेल दुर्लक्ष केलंय. म्हणजेच काय तर संभाजी भिडे यांचा शिवराज्याभिषेक दिनाला नाही तर सहा जून या तारखेला विरोध असल्याचं त्यांच्या स्टेटमेंटमधून दिसतंय. पण शिवप्रेमी संघटनांनी संभाजी भिडे यांचं अर्धवट स्टेटमेंट उचलून धरलं आणि त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. तेव्हा आता हा शिवराज्याभिषेकाचा आणि वाघ्या समाधीचा वाद यापुढे नेमकं कसं वळण घेतोय हे येत्या दिवसात कळेलच. पण तोपर्यंत संभाजी भिडे यांची ही भूमिका तुम्हाला पटतीये की नाही ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.